नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार एक ऑक्टोबर सकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणाविषयीच्या अपडेटविषयी अधिक माहिती घेऊया. दर्शको, काल दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात तसेच उजनी धरण व आसपासच्या परिसरातही कडक ऊन पडलेलं होतं. दिवसभर काल सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असली तरी काल संध्याकाळून मात्र पंढरपूर व आसपासच्या परिसरात अत्यल्प ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार एक जूनपासून आज तागायत उजनी धरण व परिसरात पाचशे सहा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही पाचशे अकरा पॉईंट सहा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. दर्शको, असं असलं तरी दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात मात्र हळूहळू घट होऊ लागलेली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये दहा हजार नऊशे अडतीस क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. इथं सांगायची महत्त्वाची बाब म्हणजे काल सकाळी जो काही उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये पंधरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता, काल संध्याकाळी साडेपाच वाजता त्या विसर्गामध्ये पाच हजार क्युसेकची वाढ करण्यात आलेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये तब्बल वीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. एकीकडं दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये घट होत असतानाच उजनी धरणामधून मात्र भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये एकशे पाच क्युसेकचा विसर्ग होतोय, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणामधून बोगद्यामधील होणारा विसर्ग हा पूर्णतः थांबवण्यात आलेला असून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्येही अकराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठी सोळाशे क्युसेकचा विसर्ग होतो हे आपल्याला माहितीच आहे. असं एकूण उजनी धरणामधून ऊर्जा निर्मितीसाठी सोळाशे क्युसेकचा विसर्ग आणि भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा वीस हजार क्युसेकचा विसर्ग असा एकूण एकवीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रात करण्यात येतोय. दर्शको, पाठीमागील दोन दिवस सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात कसलाच पाऊस झालेला नव्हता. परतीच्या पावसाने पूर्णतः माघार घेतली असं वाटत असतानाच काल रात्री मात्र पंढरपूर तालुका व आसपासच्या परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळलेल्या आहेत. दर्शको, आम्ही उजनी धरणाविषयीच्या तसेच पावसाच्या महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचे Maharashtra Maza News.